क्लास U K G मुलांच्याकडून आपण अशा वर्कशीट किंवा असे क्वेश्चन पेपर सोडवून घेतले तर मॅथची प्रॅक्टिस होते. तर मॅथची प्रॅक्टिस सोडवून घेण्यासाठी आपण असे काही क्वेश्चन घेऊ शकतो. तर त्यातील पहिला क्वेश्चन आहे write the number one eighty one to two hundred. आपल्याला काउंटिंग आहे ती आपल्याला लिहायची आहे. तर वन एटी वनपासून टू हंड्रेडपर्यंतचे आपण नंबर लिहायचे आहेत. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घेऊन तो सॉल्व करायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. Tick the bigger object. आता बिग ऑब्जेक्ट असलेल्याला आपल्याला टिक करायचं आहे. बॉल आणि ॲपलमध्ये बिग काय आहे? Ball. Longer object, longer pencil दिलेलं आहे, त्यामध्ये लॉंगर पेन्सिल आपल्याला टिक करायचे आहे. Solve all the numbers given below. One hundred, one hundred one, one hundred two, one hundred three दिलेलं आहे, one hundred four and one hundred five. Forward counting आहे ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five आहे, नाईंटी सिक्स, नाईंटी सेवन अशा पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. Write the before number. Seventy eight before number seventy seven, ninety nine before number ninety eight and fifty three before number fifty two. Next, what's come after? Fourteen after number fifteen, sixty two after number sixty three आणि forty five after number forty six. Next question आहे आपल्याला काउंट करायचं आणि राईट करायचं आहे. तर फिश किती आहे ते काउंट करून आपल्याला राईट करायचं आहे. त्यानंतर ॲपल. तर अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून क्वेश्चन शीट सोडवून घेऊन त्यांची प्रॅक्टिस घेऊ शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.